Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण वृषभ या राशीला गुरु राशी परिवर्तनाची अर्थात गुरुग्रहाच्या राशी बदलाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा घेणार आहोत. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस या दरम्यान गुरुग्रह मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. या राशी भ्रमणाची वृषभ या राशीला या गुरुभ्रमणाची कशा प्रकारे फळे मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपण गुरुग्रह कशा प्रकारे परिणाम करतो, गुरुग्रहाची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. गुरुग्रह हा व्यक्तीच्या ज्ञान, सुख, समाधान, संतती, भाग्य या गोष्टीवर परिणाम करत असतो. अर्थात संतती सौख्य, कौटुंबिक सौख्य या गोष्टीवर गुरुग्रह परिणाम करत असतो. अर्थात गुरुग्रह हा मित्र, परिवार, सुख, अध्यात्म, धार्मिक स्थले, मंदिरे, पैसा इत्यादी गोष्टींचा कारक हा गुरुग्रह आहे. अर्थात इत्यादी गोष्टींचा मालक हा गुरुग्रह आहे. हा गुरुग्रह व्यक्तीच्या कुंडलीत शुभ स्थितीत असता या गोष्टीमध्ये व्यक्तीला शुभ परिणाम जाणवतात. तसेच व्यक्तीच्या जीवनात येणारे गुरु वेदांत ज्ञान, तत्वज्ञान, यश, वृद्धी इत्यादी गोष्टींचा कारक सुद्धा गुरुग्रह आहे. या सर्व गोष्टी गुरुग्रह अनुकूल असल्यास व्यक्तीला जीवनात भरपूर प्रमाणात मिळतात. त्याचप्रमाणे गुरुग्रह हा शुभत्वाने सगळ्यात जास्त शुभत्व असणारा हा ग्रह आहे. गुरुग्रह हा कुंडलीचा समतोलपणा राखणारा ग्रह आहे. त्याचप्रमाणे निस्वार्थीपणे एखादे कार्य करणे, तसेच सामाजिक कार्य करणे, निस्वार्थीपणे न्यायदान करणे इत्यादी गोष्टी सुद्धा शुभ गुरुची लक्षणे आहेत. हा गुरुग्रह दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तो कर्क राशीत अतिचार गतीमध्ये प्रवेश करणार आहे. अवघ्या पाच महिन्यामध्ये तो कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहे. परंतु लगेच वक्री होऊन दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा गुरुग्रह मिथुन राशीत प्रवेश करेल व दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरुग्रह मिथुन राशीतच राहील. अर्थात आपण या व्हिडिओमध्ये आज वृषभ या राशीला दिनांक संपूर्ण मिथुन राशीतील व कर्क राशीतील गुरुग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. हा मिथुन राशीतील गुरु सरासरी कशा प्रकारची फले देईल याचा अगोदर आढावा आपण घेऊया. मिथुन राशी ही बुधाची राशी आहे, बुधग्रहाची राशी आहे, बुद्धिवादी राशी आहे व गुरुग्रह सुद्धा ज्ञानाचा कारक ग्रह आहे. मिथुन ही संसारी राशी आहे. तसेच हा गुरुग्रह ज्ञानाचा कारक ग्रह आहे. अर्थात गुरुग्रह सौख्याचा कारक ग्रह आहे. अर्थात समाजामध्ये हा मिथुन राशीतील गुरुग्रह बुद्धीचा उपयोग सौख्यासाठी तसेच संसार सुखासाठी, कौटुंबिक वृद्धीसाठी या बुद्धीचा उपयोग हा गुरुग्रह करेल. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही कम्युनिकेशनची राशी आहे, इन्व्हेन्शनची राशी आहे. त्याचप्रमाणे मिथुन राशी ही दळणवळण, संचार, संशोधन इत्यादी गोष्टींची राशी आहे, ट्रॅव्हलची राशी आहे. त्यामुळे हा मिथुन राशीतील गुरुग्रह अर्थात या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना हा गुरुग्रह शुभ फले देईल. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह कन्सल्टिंग करणाऱ्या क्षेत्रामध्ये तसेच मार्गदर्शन करणाऱ्या क्षेत्रामध्ये तसेच शिक्षक इत्यादी लोकांना हा मिथुन राशीतील गुरुग्रह शुभफले देईल. त्याचप्रमाणे हा मिथुन राशीतील गुरुग्रह मार्केटिंग, ट्रॅव्हल्स तसेच धर्मगुरू, वेदांत तसेच वार्ताहर इत्यादी लोकांना हा गुरुग्रह शुभफले देईल. त्याचप्रमाणे काउन्सिलिंग करणारी लोक तसेच ॲडव्हर्टायझिंग, पब्लिशिंग तसेच लेखन अर्थात लेखक, पब्लिशिंग करणारे लोक इत्यादी लोकांना सुद्धा हा गुरुग्रह शुभफले देईल. अर्थात मिथुन राशीचे बौद्ध चिन्ह आपण पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की स्त्री पुरुष हे चिन्ह मिथुन राशीचे येते. अर्थात स्त्री पुरुष हे बौद्ध चिन्ह फिजिकल प्लेन नसून हा प्लेन मेंटल प्लेन आहे. अर्थात या राशीतील गुरुग्रह सर्वच लोकांना बौद्धिक बाबतीत शुभफले देईल. अर्थात या गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचा विचार करत असताना आपण शनी व राहू या दोन मुख्य दीर्घकाल परिणाम करणाऱ्या ग्रहांचा सुद्धा आपल्या राशीवर कशा प्रकारे परिणाम होईल याचा विचार करणार आहोत. आपण वृषभ राशीला या मिथुन राशीतील गुरुग्रहाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. वृषभ राशीचा लाभस्थानाचा स्वामी व अष्टम स्थानाचा स्वामी गुरुग्रह वृषभ राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करणार आहे. द्वितीय स्थान हे कुटुंब सौख्याचे स्थान आहे, धनस्थान आहे, आर्थिक लाभाचे स्थान आहे व लाभेश गुरुचे धनस्थानातील भ्रमण अर्थात लाभस्थान सुद्धा आर्थिक लाभाचे स्थान आहे व धनस्थान सुद्धा आर्थिक लाभाचे स्थान असल्यामुळे लाभेश गुरुचे धनस्थानातील भ्रमण वृषभ राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे राहणार आहे, कौटुंबिक सौख्य देणारे राहणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या जीवनामध्ये गुरुग्रह कौटुंबिक वृद्धी करेल, कौटुंबिक सौख्य लाभेल. वृषभ राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक वृद्धी होईल, कुटुंबामध्ये नव्या व्यक्तीचे आगमन होईल, मोठे आर्थिक लाभ या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना होतील. त्याचप्रमाणे द्वितीय स्थान हे वाणीचे स्थान असल्याने या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींच्या वाणीमध्ये सुधारणा होईल, अर्थात वृषभ राशीच्या व्यक्तींची वाणी प्रभावशाली होईल, अर्थात वृषभ राशीच्या व्यक्तींचा वाणीचा प्रभाव या दरम्यान जाणवेल. त्याचप्रमाणे वक्तृत्व वृषभ राशीच्या व्यक्तींचे चांगले होईल. त्याचप्रमाणे ज्या ज्या वृषभ राशीच्या व्यक्ती फायनान्स, ॲडव्हर्टाईज तसेच टीचर, कन्सल्टिंग इत्यादी क्षेत्रात आहेत त्या वृषभ राशीच्या व्यक्तींना अत्याधिक शुभ परिणाम देणार हा गुरुग्रह ठरेल. तसेच आकस्मिक धनलाभ देणारा सुद्धा हा गुरुग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण होण्याचे सुद्धा योग या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना या वर्षामध्ये येणार आहेत. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशीच्या व्यक्तींना वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण होण्याचे योग सुद्धा या दरम्यान येणार आहेत. आकस्मिक धनलाभ होणार आहेत. सट्टा, लॉटरी, शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रात ट्रेडिंग इत्यादी क्षेत्रातून चांगले आर्थिक लाभ या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना होणार आहेत. अर्थात गुरुग्रहाची दृष्टी अमृत असल्यामुळे हा द्वितीय स्थानातील गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या सहाव्या स्थानावर, नोकरी स्थानावर प्रभाव टाकेल, शत्रू स्थानावर प्रभाव टाकेल. त्यामुळे वृषभ राशी व्यक्तींना गुप्त शत्रूंचा त्रास या दरम्यान नाहीसा होणार आहे. अर्थात वृषभ राशी व्यक्तींना या दरम्यान शत्रूवर विजय मिळेल, तसेच नोकरीमध्ये नवीन संधी येईल, तसेच नोकरीमध्ये प्रमोशनचे योग या दरम्यान वृषभ राशी व्यक्तींना येणार आहे. त्याचप्रमाणे अष्टम स्थानातील दृष्टीमुळे वृषभ राशी व्यक्तींना वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण होण्याचे योग येणार आहेत. तसेच वृषभ राशी व्यक्तींना साधना, मंत्र, तंत्र इत्यादी गोष्टींमध्ये यश निर्माण होण्याची शक्यता सुद्धा या दरम्यान राहणार आहे. आध्यात्मिक प्रगतीसाठी सुद्धा हा गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींना चांगले परिणाम देणार राहणार आहे. तसेच हा द्वितीय स्थानातील गुरुग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या दशम स्थानावर, कर्मस्थानावर दृष्टी होत असल्यामुळे वृषभ राशी व्यक्तींचे कर्म या दरम्यान सुधारणार आहे. अर्थात वृषभ राशी व्यक्तींना तीर्थयात्रा, धार्मिक कार्य इत्यादी गोष्टी सुद्धा या दरम्यान वृषभ राशी व्यक्तीकडून होणार आहेत. अर्थात वृषभ राशी व्यक्तींना तीर्थयात्रेचे योग सुद्धा या दरम्यान येणार आहेत. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या हातून चांगले कार्य होण्यामध्ये सुद्धा हा गुरुग्रह मदत करणार आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशी व्यक्तींचा शनिग्रह सुद्धा लाभस्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे व राहुग्रह वृषभ राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे शनी व राहू या ग्रहांचे पाठबळ सुद्धा या वर्षामध्ये दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशीच्या व्यक्तींना शनी व राहू या ग्रहांचे प्रबळ पाठबळ सुद्धा असल्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना हा काळ अत्यंत सुवर्ण काळ जाण्याची शक्यता राहणार आहे. अर्थात हा गुरुग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींना अत्यंत शुभ परिणाम देणार आहे. अर्थात या गुरुग्रहाच्या भ्रमणादरम्यान शनिग्रहाचे पाठबळ असल्यामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना सरकारी नोकरी लागण्याचे योग सुद्धा येणार आहेत. वृषभ राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना प्रमोशनचे योग सुद्धा या दरम्यान येणार आहेत. वृषभ राशीच्या व्यक्तींना घर खरेदी, प्रॉपर्टी खरेदीसाठी सुद्धा चांगले शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. कुटुंबामध्ये चांगले मांगलिक कार्य घडण्याची शक्यता या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. विवाह योगासाठी सुद्धा या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना चांगले परिणाम देणारा हा गुरुग्रह राहणार आहे. संतती योगासाठी, संततीच्या उत्कर्षासाठी हा गुरुग्रह शुभ परिणाम देणारा राहणार आहे. संतती सौख्यासाठी, शिक्षणामध्ये चांगले यश देणारा हा गुरुग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. शैक्षणिक प्रगती साधणारा हा गुरुग्रह वृषभ राशीच्या व्यक्तींना राहणार आहे. अर्थात शनी राहू या ग्रहाचे पाठबळ वृषभ राशीच्या व्यक्तींना अत्यंत शुभ असल्यामुळे अर्थात दीर्घ परिणाम देणारे हे शनी राहू व गुरु तिन्ही ग्रह शुभ परिणाम देणारे असल्यामुळे सर्व राशीमध्ये वृषभ राशीला हा गुरुग्रह सर्वाधिक शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात शनी राहू व गुरु या तिन्ही ग्रहांचे गोचरीने शुभ परिणाम या दरम्यान वृषभ राशी व्यक्तींना जाणवणार असल्यामुळे दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस ते दिनांक एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत वृषभ राशी व्यक्तींना सर्वाधिक शुभ परिणाम या गुरुग्रहाचे वृषभ राशी व्यक्तींना जाणवतील. वेळोवेळी आपणापुढे लवकरात लवकर माझे व्हिडिओ येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपल्या कुटुंबामध्ये, तसेच आपल्या मित्रवर्गामध्ये, आपल्या इतर राशीच्या व्यक्तींना हा व्हिडिओ माझा शेअर करा. धन्यवाद.